जय हिंद मी बहुजन विकास आयोगान प्रमुख संजय कुमार आज आम्ही शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी महाराष्ट्रामध्ये तात्काळ ओळख दुष्काळ जाहीर करा सरसकट शेतकऱ्यांना मदत करा त्याचा सातबारा कोरा करा त्यांना कर्जमुक्ती द्या प्रत्येक शेतकऱ्यांना पूरग्रस्तांना एक लाख रुपये आणि जे आदिवासी करतायत खरीप पिकाच्या अन्नबाच्या लोकांना एकटे पन्नास हजार रुपयाची मदत करा ह्या अशा विविध मागण्या घेऊन या ठिकाणी आंदोलन करतो आमचे साप्ती सत्य आहे कारण शास्त्र जाहीर करण्यासाठी आम्ही निवृढ केले मात्र आजपर्यंत शास्त्राने कोणताच निर्णय घेतला नाही दिपाळीला ना अंदाज देऊन दीपाणी घोड करून म्हणणार सरकार आजपर्यंत सरकारने शास्त्राचे शासना शेतकरी दिपाळी घोड केली नाही म्हणून आमची आज मागणी आहे शेतकऱ्यांच्या मागण्या शाप्तीहत्या कराय करत आहोत जो पण शेतकऱ्याच्या मागण्या मान्य म्हणालेत आत्महत्या करायचं शेतकरी वाढलेत राज्यामध्ये अनेक शेतकरी आत्महत्या करताय म्हणून आत्मपर्यंत शेतकऱ्या कुटुंबाने प्रत्येकी दहा लाखाचे पैसे बरेच शासनाने करावी पीक ना हा सर्व नियम आठ बाजूला ठेवून शासनाने पीक उभा द्यावा ही देखील बहुजन विकास साहेबांची मागणी आहे अनेक आंदोलनं केली सात्ती सत्ता करे मोर्चा टिफल मोर्चा इकल मोर्चा खास आंदोलन लाटे आंदोलन असं करून आम्ही ठिकाणी सात्त्य आंदोलन करतो यावर आंदोलन करून शासन जागे नाही करत बहुजन विकास आघाडीच्या वतीने प्रचंड असा आक्रोश मोर्चा आम्ही करणार आहोत सांगितलं जय हिंद जय जवान जय किसान